दिनांक तेरा जानेवारी रोजी यस लॉन्स, नाशिक येथे महाराष्ट्र राज्य बँड बँजो असोसिएशनचे अध्यक्ष शेख मास्टर यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील बँड बँजो यांना व्यवसायामध्ये येणारे अडथळे कसे दूर करता येतील या संदर्भात महत्त्वाची बैठक संपन्न झाली. बँड बँजो या व्यवसायापासून वीस ते पंचवीस कुटुंबांना रोजगार मिळत असते. हा व्यवसाय सुरळीत चालण्यासाठी या कलावंतांना आर टी ओ अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. या बैठकीमध्ये बँड बँजो चालकांना आर टी ओ नियमाप्रमाणे बँडची गाडी मॉडिफाय करून ती पासिंग करण्याची मुभा मिळावी यासाठी लवकरच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देणार आहेत. यावेळी या कार्यक्रमास नाशिक जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील प्रमुख बँड बँजो मालक व संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज नाशिक जिल्हा बँडवाल्यांची सर्वांची मीटिंग असं आम्ही ह्या विषयावर ठेवली की गाड्यांचं आमचं मॉडिफिकेशन जे आहे त्यामुळे आर टी ओचा त्रास होतो. ह्यासाठी आम्ही सी एम साहेबापर्यंत आवाज पोहोचवणार की हे मॉडिफिकेशन जे आमचं आहे त्याच्यावरती भलं आमच्याकडनं काही फी जास्त घ्या, गाड्या पासिंग करून द्या, या संदर्भात आम्ही आवाज उठवणार आहे, तो सी एम साहेबापर्यंत पोहोचवणार.
नाशिक जिल्ह्यातले सर्व बँड चालक, मालक वगैरे आज सगळे जमले होते. आजच्या वार्षिक सभेच्या निमित्ताने तशा अध्यक्षांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि आर टी साहेबांनी आमच्या काही गाड्यांवर कारवाई केली, ते आमचे त्याबद्दल आम्ही सर्व आमचे अध्यक्ष आर टी साहेबांना भेटून आणि आमच्या गाड्यांचे आम्ही महिनाभरात सर्व गाड्यांचे रजिस्ट्रेशन पूर्ण करतो. यामुळे आमच्या आम त्यांना विनंती करून आम्ही सगळी माहिती दिली.
जिल्हा अ, अ, बँड असोसिएशन अ, माननीय अ, शेख मास्टर अध्यक्ष यांच्या वतीने आज जो अडचणीचा विषय झाला होता की गाड्या पासिंग होणं, रस्त्यावरती गाड्या फिरवणं, या अडचणीवरती तोडगा निघण्यासाठी आज येवला पिंपळ आम्ही अ, सर्व बँड अ, मालक चालक उपस्थित राहिलो. आजच्या या मीटिंगमधून या प्रसंगातून सुटका व्हावी हीच आमची प्रशासनाला विनंती आहे की कुठेतरी आम्हाला अ, या अडचणीतून सोडावं, याच्यातून या न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. बस एवढं बोलतो आणि.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.